मंचावर उपस्थित सन्माननीय डॉक्टर संतोष जांभळे सर आणि सर्व सन्माननीय माझे शिक्षक बंधू भगिनी, आज 14 जानेवारीच्या निमित्तानं भूगोल दिन सर्वत्र आपण साजरा केला जातो.
सगळे ग्रुप हॉलमध्ये आहेत जाधव साहेबांच्या बरोबर. लगेच येतील.
डॉक्टर CD Deshmukh sir त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं हा दिवस साजरा केला जातो आणि संपूर्ण भारतभरामध्ये नव्हे तर संपूर्ण विश्वामध्ये भूगोल हा विषय पोहोचवण्याचं काम CD Deshmukh सरांनी केलं. तर या दिवसाचं औचित्य साधून मी सन्माननीय जांभळे सरांना विनंती करतो की आपण या दिवसाच्या निमित्तानं PPTच्या माध्यमातून या ठिकाणी आपण भूगोल विषयाचं महत्त्व या ठिकाणी सादर करावं. सन्माननीय संतोष जांभळे सर.
धन्यवाद सर. आत्ता सरांनी सांगितल्याप्रमाणे तसा भूगोल हा विषय शालेय जीवनापासून ते महाविद्यालय विद्यापीठ जीवनापर्यंत आपण अध्यापन करतो, त्याच्याबद्दल आपण अध्ययन केलेलं आहे, आता अध्यापन करताय. पण या विषयाविषयी असणारी निरसता किंवा या विषयाबाबत असणारी अनुत्सुकता आपण पाहिली तर विद्यार्थ्यांच्या मध्ये ज्या पद्धतीने पोहोचणं अपेक्षित होतं त्या पद्धतीने अजून पोहोचलेला नाही. याची खऱ्या अर्थानं सुरुवात प्रामुख्याने आपल्या महाराष्ट्रातले असणारे भूगोल महर्षी प्राध्यापक CD Deshpande sir यांचा ज्यावेळेस 75वा वाढदिवस पुणे येथे साजरा करण्यात आला, त्यावेळेस तत्कालीन असणारे पत्रकार लेखक डॉक्टर सुरेश गरसोळे सर यांनी हा योग घडवून आणला की त्यांचा जन्मदिन म्हणून आपण भूगोल दिन म्हणून आपण महाराष्ट्रात आणि आपल्या देशभरामध्ये आपण साजरा करूया. आता हा दिवस साजरा करायचा म्हणजे नेमकं काय करायचं, तर प्रामुख्याने शालेय स्तरापर्यंत या विषयाबद्दल शिक्षकांच्या मध्ये, विद्यार्थ्यांच्या मध्ये, समाजातल्या असणाऱ्या सर्व व्यक्तींच्या मध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवायचे. मग त्याच्यामध्ये व्याख्यान असतील, चित्रपट दाखवणे असतील, स्थळांना भेटी देणे असतील, काही भौगोलिक घटकांचा असणारा संकलन असेल, या आणि अशा अनेक गोष्टीबाबत काय करायचं, आपल्याला या असणाऱ्या बाबी संकलित करायच्या आणि मग लोकांच्या मध्ये या विषयाबद्दल आवड निर्माण करायची. या संदर्भात काय केलं त्यावेळेस नियोजन करण्यात आलं. तत्कालीनपासून म्हणजे आजपर्यंत आपण हा भूगोल हा विषय आपण अध्यापन करत आहोत, अभ्यासत आहोत. त्या संदर्भात मी माझ्या असलेल्या माहितीनुसार, माझ्या नॉलेजनुसार काही भूगोलाच्या हां ओके सर, काही PPT तयार केले, जवळजवळ एक 55-60 PPT आहेत. हा तसं बघायला गेलं तर जवळजवळ मला एक तास 2 तास बोलायचा कालावधी लागेल, पण थोडक्यात तुमच्यासमोर भूगोलाविषयी काय आहे नेमकं, अगदी प्राचीन कालखंडापासून ते अधिक आधुनिक कालखंडापर्यंत या भूगोल विषयामध्ये काय बदल झाला आहे हे थोडक्यात सांगण्यासाठी मी एक 10 मिनिटाची मी साहेबांना सुरुवातीला रिक्वेस्ट केली. सर म्हणजे ठीक आहे, चांगला उद्देश आहे, सर्वांना हा संदेश लोकांच्या पोहोचेल. आणि त्यामुळं सर्वप्रथम मी साहेबांच्या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी मला या व्यासपीठावर.
आपल्या विषयाचं महत्त्व पटवून देण्यासाठी आणि भूगोल दिन साजरा करण्यासाठी मला परवानगी दिली. सुरुवात करतो मी. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर माझ्या व्याख्यानाचा विषय जो होता तो म्हणजे भूगोलशास्त्र अगदी प्राचीन ते अर्वाचीन. याच्यामध्ये प्रामुख्यानं दोन कालखंड पडतात. एक प्राचीन विचारवंताचा कालखंड आणि दुसरा आहे आधुनिक विचारवंताचा कालखंड. यामध्ये प्राचीन विचारवंताच्या कालखंडामध्ये सुरुवातीच्या कालखंडात.